पुरुषांचं एक कळत नाही, पुरुषांचं एक कळत नाही, तेवढे त्रस्त का असतात बाई? दर पगाराला एक साडी घेतली की त्रस्त होण्याचं काही कारणच उरत नाही. गंमत म्हणून एका शहरी मित्राला फोन केला. गंमत म्हणून एका शहरी मित्राला फोन केला. म्हटलं, महिन्याकाठी काही उरतात की नाही? म्हणाला, कसलं काय, शिफॉन घेतली की म्हणते कांजीवरम घ्यायची राहिलीच बाई. काय सांगू तुला, महिन्याकाठी काही उरतच नाही. खरंच सांगतो मित्रा, किती काटकसरी आहे माझी आई. त्यानं त्याच्या आईचं नाव घेताच गावाकडनं आलेल्या त्याच्या बानं फोन घेतला. त्यानं तिच्या आईचं नाव घेताच गावाकडनं आलेला त्याच्या बानं फोन घेतला आणि म्हणाला, सांगत होतो याला करू नको लगीन घाई, सांगत होतो याला करू नको लगीन घाई, तेव्हा हात घाईवर येऊन म्हणाला होता, माझी बाय माझ्या शब्दाबाहेर नाही. तरी बी इनवून सांगत होतो, तरी बी इनवून सांगत होतो, तुझी I, तुझी आय लग्नाआधी मला बी बायच वाटत होती, पण बायची बायको झाली आणि काय संचारलं तिच्यात मला काही कळलंच नाही. तो घायाळ आवाज ऐकून मीही थोडा गहिवरलो. तो घायाळ आवाज ऐकून मीही थोडा गहिवरलो. मग थोडा सावरलो आणि सावरता सावरता विचार केला, बायको बायको म्हणजे बायकोच असते, तिला वयाचं काही बंधन नसते. ग्रामीण असो वा शहरी, साक्षर असो वा निरक्षर, नवऱ्याला त्रस्त करून सोडण्याची कला सगळ्यांसाठी भरपूर असते.